हाय सर्वांना, कशात सगळे मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे ताई. तर आपण पाहणार आहोत मस्त अशी राजहंस पैठणी. तर पाहताय तुम्ही राजहंस पैठणी, पैठणी मी जी ड्रेप केली आहे ती साडी असणार आहे. जवळून दाखवून घ्या मॅडम, कशी सुंदर अशी साडी आहे. छान अशी लोटस पण आलेले आहेत साडीवरती विथ ही राजहंस जे दिसतंय तुम्हाला हे प्युअरचं राजहंस असणार आहे. खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे, पाहायची आहे. सुंदर असं राजहंस उठून दिसते आपल्याला साडीमध्ये. आणि हे पाहताय तुम्ही किती सुंदर असं विविंगचं काम आहे, जरीचं काम आहे. आणि काम जे पाहताय तुम्ही याचा धागा सुद्धा गुंतणार नाहीये आपल्या पैंजणमध्ये, ते प्लस पॉइंट असणार आहे साडीमध्ये. पहा किती सुंदर अशी साडी आहे. आणि पर्पल कलर अगदी छान फेअर स्किनला अगदी सुंदर दिसणारा कलर म्हणजे पाहताय तुम्ही पर्पल कलर. तर आपण पाहणार आहोत या साडीमधले अवेलेबल कलर. मी बोलले तुम्हाला आपल्याला पाहायचं आहे अवेलेबल कलर, तर पहिला कलर जाणार आहे छान असा, पाहताय तुम्ही रामा ब्ल्यू कलर असणार आहे. आणि साडीवरती पाहताय तुम्ही किती छान असे राजहंस उठून दिसताय. अगदी आगळी वेगळी आणि छान दिसणारी पैठणी. लग्नात जरी ड्रेप केली तरी विचारलीच पाहिजे कुठं घेतली गे छान अशी पैठणी, कुठं भेटली म्हणून. मी खूप वेळा शोधली पण मला असं कलेक्शन भेटलं नाही. तर पाहिजे छान अशी ताई राजहंस पैठणी पहिला कलर जाणार आहे चिंतामणी कलर. दुसरा कलर जो पाहताय तुम्ही छान असा ऑरेंज कलर. ऑरेंज कलर नुसता ऑरेंज कलर नाहीये, त्याला पिंक कलरचा ग्लेज आलेला आहे. टू टोन मध्ये जाणारी साडी आहे, मस्त अशी शाईन आहे साडीला. साडी अगदी प्युअरची असणार आहे. आणि साडीची बॉर्डर पहा किती शाईन देते, अगदी सुंदर दिसते. तुमची दहा दहा हजारची पैठणी काय करतात ताई, अगदी सतराशे नव्याण्णव मध्ये राणीताईकडून पैठणी घेऊन जायची, अगदी सुंदर दिसणार आहे. पहा साडी काय भारी दिसते. आणि साडीचे तुम्ही पाहताय टस्सल आलेले नाही, साडीवरती बुट्टा आलेला नाहीये, छान असं शंखाचं काम आले, पाहून घेताय तुम्ही. पहा दुसरा colour available orange colour, pink colour mix. तिसरा कलर आपण पाहणार आहोत मस्त असा कलर, जो कलर म्हणजे कलर तर सांगताच येत नाही पण इंग्लिशचं कॉम्बिनेशन असणार आहे. मस्त असा ब्ल्यूनेश कलर जात आहे. आणि तुम्ही पाहताय त्याच्यावरती मोरपंखीचा पण ग्लेज चढलेला आहे. मस्त अशी साडी दिसत आहे. आणि जे राजहंस बसलेले आहेत, लोटस मध्ये बसलेला राजहंस दिसतोय आपल्याला. पहा किती साडी सिंपल मध्ये ड्रेप केले, साडीला अगदी फॉल न लावता सुद्धा किती सुंदर अशी चोपून बसली साडी. तर आपण पाहणार आहोत छान असा इंग्लिश मध्ये जाणारा कलर आहे. पाहिला तर ग्रे पण दिसतोय आणि दुसरा कलर जो दिसतोय तिच्यामध्ये मोरपंखी दिसतोय, फिरता कलर असणार आहे. तर हा तिसरा कलर अवेलेबल पाहताय तुम्ही.
साडीमधला चौथा कलर पाहायचाय. छान असा चौथा कलर जो मोरपंखी, ज्यांची स्किन सावळी असते त्या सावळ्या स्किनला आपल्याला प्रश्न पडतो, माझ्या मम्मीसाठी माझ्या ताईसाठी मी साडी कोणती घेऊ, तर ही साडी घेऊ शकता आणि अवश्य घेऊ शकता. सुंदर अशी साडी दिसणार आहे. तर पहा किती सुंदर असे राजहंस उठून दिसत आहेत. मी पुन्हा पुन्हा सांगते ताई, राजहंस साडी, राजहंस साडी म्हणजे आता सध्या लॉन्च झाली न्यू ट्रेंडिंग डिझायनर साडी असणार आहे ताई. तर एनर्जी फुल मी बोलतेच आहे, तुम्ही पण खरेदीला पटकन यायचंय. साडीची ऑफर असणार आहे फक्त सतराशे नव्याण्णव रुपये. ऑनलाईन मागवली तर तुम्हाला शिपिंग चार्जेस द्यावा लागतील फक्त सत्तर रुपये ताई. पहा किती सुंदर साडी दिसते. मोरपंखीमध्ये जात आहे कलर किंवा थोडासा मोरपंखीच आहे, थोडासा ग्रीन ग्रीन पण दिसतोय, पण फिरता ग्लेज असल्यामुळे शाईन साडीचा कलर आपल्याला समजत नाही. खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे ताई. वाव वाव असा कलर दिसतोय. आणि जिचा कलर फेअर असेल, जी मुलगी गोरी असेल, अगदी एंट्री लुकला सुद्धा ड्रेप करू शकते साडी. खूप सुंदर अशी साडी. मी बोलले होते साडीमध्ये शंख तर नाही दिसत आहे, पण मोरच आहे बर का. साडीवरती मोर आलेला आहे आणि तुम्ही पाहताय लांबून किती सुंदर असे राजहंस आलेत. राजहंस म्हटलं की आपल्याला इमेजिंग होतं पाण्यात पोहणारा राजहंस. कोणाला कोणाला आठवतो, कोणी कोणी पाहिलाय कमेंट मध्ये सांगायचंय की आपण फिरायला गेलतो आणि राजहंस पाहिला होता मी पाण्यामध्ये. कसा सुंदर दिसतोय, किती सुंदर बसलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय छान असा वेल आहे. वेल, कळी, फुलं, पानं, काय काय नाही हो साडीमध्ये. आणि पैठणी म्हटलं की हे सगळं लागतंच. काय सुंदर दिसते साडी. वाव असा त्याला गाजलेला नावाजलेला कलर म्हणजे चिकू कलर. वाव असा चिकू कलर ताई, काय सुंदर चिकू कलर दिसतोय. पाहून घ्यायचा मस्त असा चिकू कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचंय आणि चिकू कलर खरेदी करायचा आहे. काय सुंदर चिकू कलर आहे ताई, अगदी सुंदर आणि सोबर मध्ये दिसणारी डिझाईन आहे साडीवरती. तुम्ही पाहताय मी ड्रेप केल्यानंतर अगदी शायनी लुक आलाय माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा हायलाइट झालंय. तर ताई वाट कसली पाहते, साडी जर आवडली असेल एक लाईक्स नक्की द्यायचे आणि व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करायचे. नवीन जर पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्यायचंय, जेणेकरून नवीन नवीन पैठण्या, डेली यूज साड्या आणि आपल्याकडे काय काय नाही भेटत ताई, सगळ्या साड्या प्रकार, सगळ्या साड्यांचे प्रकार भेटतात. तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. आणि आणि काय लवकरात लवकर खरेदीला यायचंय. पण बघायला भेटणार आहे जे माझ्याकडे नेहमी येतं आणि आज नाही येत कंप्लीट. म्हणजे जसं माझ्या शॉपला त्यांची एकदा व्हिजिट झाली तेव्हापासून येत आहेत. तुम्ही म्हणता ओपनिंग झाल्यापासून, तसं काही नाही आहे. पाहूया आपण आमच्याकडे आलेले नवीन नवीन क्लायंट जे तुम्हाला पण बघायला भेटणार आहेत. आणि अगदी शॉकिंग हे पहिलं क्लायंटचं तोंड पाहायचं आपल्याला, जे आलं तर रील बघून इन्स्टाची. इकडे बघा थिट्टे मॅडम, पहा हे आलतं. कधी आलती सोनाली सांग जरा व्यवस्थित माहिती सांगा आम्हाला.
दोन वर्ष झाले.
दोन वर्षापूर्वी तिने रीलला पाहिलं होतं आणि म्हणजे बऱ्याचशा रील आता आमचं बायकांचं म्हणजे इन्स्टा एकच नंबर चाललाय आणि आम्हाला त्याच्यावरून जाहिरात म्हणजे एकदम न्यूजचं काम करतंय. तर मॅडमनी पाहिली होती रील इन्स्टावरती आणि त्यांची इच्छा होती एकदा शॉपला भेट द्यायला यायची. तर दोन वर्षापासून हे क्लायंट असं बांधून ठेवले, बांधून. हे पा किती हाऊस आहे, हातात सुद्धा अजून साडी बरं का सोडतच नाही. अंगावरची साडी आपल्याकडची, तिडं बाग तिची बहीण आहे, बहिणीच्या अंगावरची साडी सुद्धा आपल्याकडचीच आहे. इकडे कोण आहे, कोण आहे तुम्ही मॅडम, ओळख करून द्या.
बहिणीचे.
बहीणच आहे. आणि त्या
आई.
आई म्हणजे चुलती. तर ह्या सगळ्या जणी आलेल्या आहेत मॉर्निंगला खरेदीला. अकरा वाजता आलत्या, आता वाजलेल्या आहेत बारा.
आले ना.
पण खरेदी पण कमी केली नाही, जे पाहिन ते गाऊन पाहिले गाऊन घ्यायचे. अजून काय काय साड्या तर मस्त सात आठ दहा घेतल्यात. पण अशी खरेदी असते क्लायंटची, जेव्हा क्लायंटला माहिती येते क्वालिटी चांगली आहे, साड्या चांगल्या आहेत, तर ते पण आल्याशिवाय राहत नाही आपल्यापर्यंत. आणि माहेराला जाऊन आल्यात मुली, माहेराला गेलं म्हटलं की तिथं पण शॉप नाही असा विषय होत नाही. पण हे पा काय नाव आहे दादू, नाव सांग. अहो तू दिसणार आहे बरं का मोबाईलमध्ये. दादू काय आमचं नाव सांगा ना. बरं घेऊया आपण थोड्या वेळाने ओळख करून. पण शॉप नाही असा विषय होत नाही, पण एक क्लायंटचं आपल्यावरती विश्वास आहे, तो विश्वास आपण जिंकलेला आहे. त्याच्यामुळे पहा कसं चाललंय स्वतःची स्वतः <laughs> सेल्फ सर्व्हिस. आणि मी सुद्धा करत असते, म्हणजे दाखवत असते. पण आता हे माझं कायमचं क्लायंट झालं, त्याच्यामुळे आपण विश्वास ठेवून बाई बघ तुला आवडते तशी काढ. आणि असतं कराय मन मोकळ्यापणाने खरेदी करता येते का सोनाली आपल्याकडे?
हो,
आणि नवीन नवीन पॅटर्न असतात का?
भरपूर पॅटर्न आहे.
अंगावरची साडी बघा ना, अगदी कॅटलॉग साडी, जी आपण परी कंपनीची साडी बघतो आणि ती असते दीड हजार, अठराशे, एकोणीसशे काही प्राइस असतात. पण ही साडी फक्त घेतली ताईने आमच्या, किती घेतली का ताई? सातशे नव्वद मध्ये सुंदर अशी साडी. तर तुम्ही पण येऊ शकता आपल्या शॉपला व्हिजिट करायला. पाहूया आपण दिवसभरात काय काय घडामोडी होतात आणि एकदम पूर्ण व्हिडिओ पाहून घ्यायची आपल्याला.